सो हे गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आम्ही सर्व घरीच असल्यामुळे तुम्हाला माहीत आहे मी नेहमी तूप बनवत असते, म्हणजे छास. आणि त्या छास आता कोणी पित नाही, शिल्पा पित नाही, घरामध्ये कोणीच छास पित नाही माझ्याशिवाय. मग आता काय केलं, कढी केली. बघा तुम्हाला कशी आवडेल कढी, चला दाखवते तुम्हाला कढी कशा पद्धतीने केलेली आहे. तर ही बघा कढी आपली. आपल्या कढीला म्हणजे सगळं काही याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरं हे वाटलेलं आहे. तडका फक्त आणि फक्त कढीपत्ता. साधी आणि सोपी कढी, सगळ्यात सोपी आणि सगळ्यांच्या आवडीची, तुमच्याही आवडीची कढी आहे. तर बघा, मग आता मी घरी असली ना, तुम्हाला माहिती आहे आपलं फेवरेट रविवार काय असतो, परंतु कढी. तिला सांगितलं शिल्पाला मी आज कढीच बनवणार आहे आणि आज आपण कढी खाऊया. तर बोलली ठीक आहे मम्मी. मग आता तुम्ही सांगता की रविवारी का कढी, परंतु काही गोष्टी मला आवडतात कढी आणि ताक. काल ताक केलेलं तुम्ही बघितलं मला, मी काल इन्स्टावर टाकलं होतं ताक करताना. तर किती दिवस ताक ठेवायचं घरामध्ये, आजूबाजूला तर कोणी आपल्याकडे इकडे आपल्या रमाईनगरला, रमाबाई आंबेडकर नगरला जर असतं ना तर वाट्याला आलं नसतं. सगळे करायच्या पहिले बोलले असते मला पण एक ग्लास द्या, मला एक ग्लास द्या. परंतु इथे सोसायटीमध्ये काही चालत नाही तसं तुम्हाला माहीत आहे. बघा मग कढी कशी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. मी पहिले थोडी टेस्ट बघते, एकदम छान. शिल्पाला सांगितलं मी त्याच्यामध्ये थोडं गूळ टाकू का, तर ती म्हणते नाही नाही असं काही करू नको, गूळ कधी आम्ही खाल्लेलं नाही. परंतु मित्रांनो, जर का गूळ टाकला ना कढीमध्ये एवढी टेस्ट लागते ना, किती प्यावा अशी होते. तर आज मी पूर्ण तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. आणि त्यातले त्यात आज रविवार असल्यामुळे यांनी मला जरा बबलीने आणि शिल्पाने मस्का लावल्या आणि बोलली की मम्मी एक एक ड्रेस घेऊन दे.
सुजी गप. हे बघा सुजी, तक्षू आल्यावर सुजीची अशीच मस्ती चालू राहते. आणि गाईज, माझ्या मम्मीने कढी केली, तिने सांगितलं तुम्हाला आज घरी येते. ती काय नेहमी जेवण बनवत नाही, तुम्हाला माहिती आहे मला स्वयंपाक करावं लागतं. पण आज मम्मीला कढी खूप टेस्टी येते. मी तिला सांगितलं की तूच बनव, कारण की आपल्या हाताची चव आपल्याला कधी कधी आवडत नसते, मेन मेन जे आयटम असतात त्यासाठी. तर कढी मम्मीला छान येते बनवता. आणि मम्मीने कढी बनवली, खायची कशा सोबत?
आता मित्रांनो, तिचं काय म्हणणं असतं, मी तिला सहज बोलली का बाजरीच्या भाकरी कर, तर ती लगेच मला म्हणते का ते त्या संग फक्त चपाती चांगली लागते.
हा. हा.
असं आहे का कुठे आपल्या आवडीचं असतं तर काय असतं, बाजरीची भाकर किंवा भात.
भात
आता मला काय सांगते, आज तू घरी ये मम्मी, तू चपाती टाकून तूच चपाती टाकून दिली.
कारण की नुसतं कढी करून काही अर्थ नाहीये. चपाती असेल तर कोणी येईल, टेस्ट करेल, बिना चपातीची खाईन कसं?
अधून मधून एका महिन्यामध्ये मला 4 दिवस स्वयंपाक करावा लागतो.
करावं.
कारण बघा
मेन मेन काय असलं ना आवडीचं तरच मम्मी बनवते, नाही तर असं काही नाही. बाकी एनी टाइम मी चालवत राहते कसं तरी करणं वगैरे.
<laughs>
आता आज संडे होता, आज नको नॉनव्हेज खायला.
आणि आज काय मला मस्का लावू लागला सकाळपासून. बबली म्हणजे सुस्मिता आणि शिल्पा दोघी जणी, मम्मी एक एक ड्रेस प्लीज घेऊन दे ना. आता काय करायचं, एकाला बोललो होतं, एकानं लगेच दुसऱ्याने ऐकलं. काय होतं लगेच बबली ताईला ऐकलं माझ्या बबली.
असंच असतं, जेव्हा मम्मी देते तेव्हा भेदभाव नको व्हायला. तिला दिले तर मला पण पाहिजेच. आणि खूप सारे कपडे आहेत कपाटात, पण एक सुद्धा प्रेस केलेलं नसतं. टायमावर खोसावंच लागतात कपडे. आणि जेव्हा आपण कपाट उघडतो तेव्हा ते पडतायत ना, वरचं शर्ट भेटत आहे ना पॅन्ट. हे बघा मम्मी खरंच चपातीला लागली. तिला माहिती आहे जेव्हा मी तिला सांगते तेव्हा तिला बनवावंच लागतं.
असं काही नसतं, कधी काळी वाटतं आपल्याला चला दररोज दररोज स्वयंपाक करत असते, संध्याकाळ सकाळ मला येईपर्यंत धाकच असतो स्वयंपाकांचा. पण चपाती मी माझी केली ना खरंच तिला पण आवडते.
नाही, मम्मीच्या हातचं जेवण असतं कशी का असाना, आपल्या आपल्या मम्मीच्या हातचं प्रत्येकाला खायला आवडतं.
मी
कारण की मम्मीच्या हातात एक जादू असते स्वयंपाकात, ऑटोमॅटिक म्हणजे स्वयंपाक खूप छान होतो. आणि मला आवडते मम्मीच्या हातची चहा चपाती जरी असली तरी मला खूप आवडते खायला. आणि मम्मी तूप लावून जेव्हा बनवते ना चपाती तर अजून मस्त म्हणजे टेस्टी लागते, कारण की तूप ती स्वतः घरी बनवते. आणि प्रत्येकाची आई तर बनवतच नसेल तूप, कारण की वेळ नसतो प्रत्येकाला. कारण की दूध आणणे, दूध गरम करणे, खूप वेळ तापवणे, त्याच्यानंतर लोणी काढणे आणि खूप वेळ जातो त्याच्या मागे. ते दुधामध्ये काही पडलं पण नाही पाहिजे, व्यवस्थित सांभाळून ठेवणे. तर माझीच मम्मी आहे की जी घरी तूप बनवते. आता मी तुम्हाला तुपाचा डब्बा उघडून दाखवते किती तूप झाले जमा. खूप दिवसाचं दूध असतं, म्हणजे एक हप्त्याचं दूध जे आपण गरम करतो, साय काढतो, एका हप्त्याचं पकडा, ते थोडं थोडं तूप निघतं त्याचं, पाव किलो अर्धा किलो प्रत्येक वेळेस.
7 दिवसात नाही, अर्धा किलो निघतो माझं.
तर मम्मी काढते तेव्हा अर्धा किलो तूप निघतं. तर मी तुम्हाला तुपाचा डब्बा उघडून दाखवते किती तूप जमा झालंय.
हा काय कालचं ना, कालचं काल काढलं हे
मम्मी थांब. हा, कालचं आणि थोडंसं प्लस त्याच्यात होतं अजून, आणि मग काल ऍड केलं त्याच्यात परत अजून.
हे बघा काय,
दाखवते मी जवळून, दाखव का?
पहिले काही होतं थोडं, पण थोडं होतं पहिले.
हा, तर हे बघा घरचं तूप आहे. आणि तुपाचा डब्बा नेहमी किचनवरच ठेवते मी, कारण की थोडंसं वरतून डाळ भात, भातावर गरम गरम खिचडीवर टाकून खायला खूप छान लागतं.
नाही आता हे 1 लिटर आहे, 1 लिटरच्या वर आहे, पण मी काल अर्धा किलो काढलं. म्हणजे प्रत्येक 8-8 दिवसाला अर्धा किलो निघतं. आणि गाईस मी जे दूध घेते ना 240 रुपयाचं दर दिवसाला, तर ते मी कसर काढून टाकते. ते मी बराबर दूध काढ त्याचं 1000 रुपयाचं हे काढते मी तूप.
तेव्हा माझी दुधाची कसर निघते. पण तुम्हाला वाटतं दूध का, पण दुधामध्ये दोन फायदे, दही पण आहे, छास पण आहे आणि घी पण आहे. काहीच नाही, थोडासा तेलाचा हात लावलेला आहे, थोडा काहीतरी, पण फक्त जास्त ना पीठ नाही लावायचं तुम्ही. पीठ जेव्हा कोणी लेडीज चपातीला पीठ लावतात ना जास्तीचं, मग ते हे होत नाही. हलक्या हाताने हे करायचं त्याला, हलक्या हाताने बघा.
खूप छान टेस्टी जेवण बनणार आहे, चपाती कढी. पण आपण याच्यात पकोडे मम्मी मिस करतोय.
नाही, ते काही नाही, ते काही थाटामाटाचं जेवण असतं ते, साध्याला काही नाही ते.
मग हे पण बिना पकोड्याची कढी कोणच करत नाही. नुसतं प्यायला केली का आपण, का चुरून खायला?
प्यायला आणि खायला बस.
हा.
ते कढी पकोडे आणि ते सगळं नाही, ते सगळा शिंगार आहे तो खालचा.
माझी मम्मी म्हणजे खूप एक्सपर्ट आहे चपातीमध्ये. आका पण एक्सपर्ट आहे. मी माझ्या व्लॉगमध्ये आकाचं कौतुक करत राहते, कारण की आका खूप एक्सपर्ट आहे. पण मम्मीच्या चॅनलवर मी तुम्हाला सांगते, मम्मी खूप एक्सपर्ट आहे चपातीमध्ये. आणि किती पण मम्मीची लिंक जरी तुटली असेल किंवा ती रोज स्वयंपाक करत नाही, पण ती स्वयंपाक करणं कधी विसरत नाही. तिला प्रत्येक डब्बा टिफिन कुठे काय ठेवलंय तिचं सगळं लक्ष असतंच. अधूनमधून का होईना मम्मी किचनमध्ये येते. आणि हे बघा मम्मी you करणारे चपात्या. असं मी माझ्या मम्मीचं स्वतः कौतुक करत नाही, पण तुम्हाला मी सांगते की मम्मी एक्सपर्ट आहे माझी मम्मी स्वयंपाकामध्ये. पण
मम्मीला करायला पाहिजे का मग?
करायला नाही पाहिजे, मी सांगत नाही. तुम्ही मला नेहमी बघता मी किचनमध्ये असते. आणि आता पण हा आता पण मम्मीचं डाळ वगैरे घरातलं काही राशन संपलं तरी मम्मीचं पूर्ण लक्ष असतं.
ते तर खरं आहे, ते खरं आहे. माझं
कांदा लसूण सोबत मम्मीचं लक्ष असतं की, आणि न बघताही तिला कधी कधी वाटतं की हे नसेल घरी, हे संपलं असेल. तर जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो तेव्हा मम्मीचं पूर्ण लक्ष असतं की ही वस्तू संपली असेल आणि ही आणली पाहिजे म्हणून.
आपलं काम काय आहे, आणून टाकणे.
हा, आणि माझं काम आहे बनवणे.
तुमचं काम बनवणे.
तर गाईज आज संडे, खूप पोरं आहेत घरात आणि मस्ती करतायत. आणि हे बघा माझी तक्षू आली आणि बघा सुजीला डायरेक्ट घेऊन बसली. आणि सुजीचे हेअर कट केलेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे बघा सुजी, सुजी सुजी सुजीचे पूर्ण हेअर गुत्ता झाली होती केसामध्ये गुंतागुत. तर मग त्या गुत्तामुळे एकदम सुजीला इचिंग होत होती, खाज येणे वगैरे तिचं. ए सुजी, आता तिला डॉक्टरने पावडर वगैरे दिलंय अंगावर टाकायला आणि पूर्ण हेअर तिचे काढून टाकलेत. ट्रिमर मशीनने काढलेले हेअर आहेत बघा, ओळखायला येत नाही. ही आमचीच सुजी आहे. छकूबाई, छकूबाई सुकडी झाली आहे.
किती सुकरी झाली. सुकरी दिसाय.
ए माझी तक्षी बोलते सुकडी दिसायली ती.
सुकरे सुजे.
बघा माझी तक्षी बोलते सुकडी, पण तुला ओळखलं ताई तिने?
मला ना वाटत सुजी आहे.
तुला नाही ओळख, तू नाही ओळखलं तिला.
या बोला ती सुजी भेटली.
बेचली नाही बेचली, तीच सुजी आहे आपली.
ही येणार आहे माझ्या.
तिची अर्धी हिंदी असते आणि अर्धे हिंदी शब्द येतात तिच्या तोंडात कधी कधी, पण माझ्या ते तक्षूला कळत नाही. तक्षू तोंडात हात नाही घालायचा सुजीला हात लावल्यावर दीदी. आणि हे बघा परीने हेअर वॉश केलाय, पण हेअर तिची मी विचारले नाही आज ना, विचारायला मला टाइम नाही भेटला कारण.
हो गाईस, लगेच आता काय मस्का लावल्या, जेवल्यानंतर दुकानामध्ये आहेत, भेटणार आहे तुम्हाला. चला, हप्त्यातून 2 वेळा, एक वेळा तर येतं यांचं एकाच एक हप्त्यामध्ये.
सो हे गाईज बघा, हे आहे आपलं कावेरी दुकान, म्हणजे आपलं नाहीये याचे.
आपलाच सांगतो.
अच्छा ठीक आहे.
हा.
तर इथेच गाईज आपली जी आहे शूटिंग, ती आपली जी खरेदी असते ती इथेच होते कपड्यांची वगैरे.
लूज वाटतो ना काका?
कुठला घातलाय?
एम साईज
तर हे बघा, मम्मी पण चॉईस करते. मम्मी मला घेऊन देत आहे एक ड्रेस आणि मम्मी मला घेऊन देत आहे, पण जे माझी साईज नाही बसते ते मम्मीला बसते.
फिटिंग लागेल ना?
मम्मी पण स्वतःसाठी आता चॉईस करत आहे ड्रेस.
नाही मला मी हा पण घेतला आणि अक्काकडे हा आहे, हा वाला अक्काकडे आहे,
मम्मीला मी सांगते मला दोन घे, 2 in 1, तर नाही नाही करते.
अश्विनीकडे आहे, पण मला पण आवडला हा.
थोडंसं फिटिंग करावं लागेल.
हा, थोडा
एम साईज पण मला एवढी
तर गाईज बघा, खूप वेळ चॉईस केल्यानंतर मी माझा म्हणजे जो माझा आवडता ड्रेस होता तो मी आता सिलेक्ट केलेला आहे आणि हा घेतलेला आहे मी मम्मीला आता चुना लावून ड्रेस. तर कसा दिसतोय तर नक्की मला कमेंट्स करून सांगा तुम्ही. आणि हा माझ्या चॉईसचा आहे. प्लस बघा, एक हा घेऊन दिलाय मला मम्मीने तिच्या चॉईसचा.
खोल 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 खोलून दाखव.
म्हणजे माझी इथे जी आहे, मला एक ड्रेस घ्यायला बोलवलं होतं मम्मीने, पण तुम्हाला माहितीच आहे रावडी बबली किती हे आहे बाता फेकण्यामध्ये.
खोलून दाखव, स्ट्रॉंग आहे.
तर तसंच मी आता घेतलेला आहे दोन ड्रेस. एक मम्मीच्या पसंतने हा घेतलेला आहे गोल राऊंडवाला अनारकली टाईप ड्रेस, आणि मी माझ्या पसंतने घेतला आहे डार्क पर्पल हा सूट. मला खूपच आवडला, हा न्यू पॅटर्न आलेला आहे यांच्याकडे. तर कसा वाटतोय गाईज नक्की कमेंट्स करा. आणि
गाईसच्या पहिले आम्ही कमेंट देतो की छान, एकदम एकदम छान.
चांगला वाटतोय आणि फ्रीमध्ये भेटलेलं काही पण चांगलंच वाटतं. काय बाय.
<laughs>
तर गाईज बघा, आता खूप ड्रेस
एम पाहिजे होती मला.
एल पाहिजे, एल तिला.
चॉईस केल्यानंतर मी फायनली पोहोचली आहे दोन ड्रेसवरती, ज्यामध्ये एक मी माझ्या चॉईसचा जो आता तुम्ही बघितला पर्पल कलरमध्ये तो मी घेतलेला आहे, आणि एक माझ्या मम्मीच्या पसंतचा म्हणजे स्किन कलरचा जो आहे ऑफ व्हाईट कलरमध्ये तो घेतलेला आहे.
मला साईज बघू दे आधी.
माझी तक्षू इथे झालेली आहे बोर आणि बोलते मम्मी चल ना लवकर माझ्यासाठी पण काहीतरी घे.
माझी पॅन्ट द्या मम्मी, दोन
तर इथून पुढे बाहेर निघाल्यानंतर मी तक्षूला सांगितलंय की आईला नाही का परेशान करायचं,
डबल एक्सेल आहे ना?
कशावर नाही तर मम्मीला मॅचिंग करू शकतो.
मग कसं ना, काय बोलशील आईला?
नको नको नको, तेच द्या.
बोले मला पण ड्रेस मला पण ड्रेस पाहिजे.
हा, असं सांगायचं. आणि कोणता ड्रेस ताई?
स्टायलिश.
ओके, स्टायलिश ड्रेस आता तक्षू पण चॉईस करणार आहे. बघू आईचा मूड जर ठीक असेल तर. आताच आईचे पूर्ण हे झालंय लुक चेंज.
चल बाई तिकडे ये ना.
तर आता मी डिसाईड केलेले दोन ड्रेस, त्यामध्ये एक फिटिंगला गेलेला आहे आणि एक मी आता घालून बघितला, तो ऑलरेडी माझ्या मापाचाच होता. तर आता मम्मी काय बोलते,
काका दिवाळीला
चला आता
बिल
घेऊन या.
गेले,
फाटल्यानंतर वेगळाच चेहरा होतो असं वाटतं का गाईज?
मग गेले ना 13,000.
मला गोलमध्येच आवडत.
13,000 रुपये गेले मम्मीचे त्या तीन ड्रेसमध्ये, चार ड्रेसमध्ये ना, चारच ना, 500 कमी केले त्यांनी डिस्काउंट.
500 कमी केली.
तर गाईज तुम्हाला पण शॉपिंग करायची असेल तर चित्रालयमध्ये आहे कावेरी क्रिएशन.
मला ना कमेंट मध्ये विचारतात तू कोणत्या दुकानात जाते, मग मी तुमच्या दुकानाचं शॉप सांगते.
खूप छान छान न्यू पॅटर्नचे जे कपडे असतात ना ते इथे येतात आणि खरंच इकडे खूप सर्व्हिस वगैरे पण फास्ट देतात.
एकदा ना लिंक द्यावं लागेल ह्या दुकानाची,
हे बघा सगळेजण न्यू पॅटर्न जे आलेले आहेत ना ते सगळे दाखवतात आपल्याला, का हा पॅटर्न याने घातलाय त्याने घातलाय, सगळ्या हिरोईनचे पण नाव सांगतात का हा पॅटर्न न्यू आलेला आहे.
लिंक द्यावं लागेल. एक दिवस
म्हणून गाईज तुम्ही पण जास्तीत जास्त जर शॉपिंग करायची असेल, लग्नापासून लेहंगा वगैरे सगळं इथे तुम्हाला भेटून जाईल.
ऑनलाईन करतो मग आम्ही पूर्ण.
कारण त्याच्यात विचारतात तुम्ही कपडे कुठून घेता, मग मी सांगते कावेरीमधून.
तर अजून पण शॉपिंग जरा जरा राहिलेलीच आहे, मन भरत नाही कपड्याच्या दुकानात
हा
तो आता काय करा तुम्ही, यांना एक एक घालून पाहू द्या, परत चॉईस करू द्या एक एक.
आल्यानंतर. तर चला गाईज भेटूया आपण, मम्मी काय बोलते त्याच्यानंतर. Bye bye.
तर माईचा फोटो इकडे पण लावलास,
तर लावला ना बाई माईचा, माईला माय पाहिजे मला दिसायला पाहिजे आई. इथे पाठीमागे पुढे गेले तिकडे फिरवला चारा आई दिस. सगळ्यात आई मोठी, पण तुम्ही लोक म्हणता ना आई जेव्हा गेली तेव्हा कळत. तर मित्रांनो माझ्या बबुताईचं दुकान बघा, हराभरा पूर्ण.
छान डेकोरेशन सगळं पूर्ण फायनल.
आणि आता तिला म्हणले मी साखर आहे ना, साखरचं तिला जरा हे करून देते काय
मुंग्या होतात ना आता सध्या तर नाहीये मुंगी, एक सुद्धा मुंगी नाहीये.
नाही नाही जात पुढ्या बांधून देते तिला
पण पुढे नको बांधू याला, एक टाकीमध्ये कागद लावून ठेवू बाजूला.
टाकीमध्ये सर्व सामान ठेवते. त्या हातामध्ये पैसे असतात बघा ना, छोटूसं का होईना पण दुकान दुकान आहे. पहिले छोटं होतं पण आता होता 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 चांगलं वाढलं.
वाढते प्रगती.
आणि दररोज बघा तिचं दुकान किती वाढलं. मग आता ज्वारी आहे, बाजरी आहे, गहू आहे, परत तांदूळ आहे आणि प्रत्येकाला किराणा. आता बघा या पाठीमागे तिच्या दोन असू दे बघ, दोन दोन चक्क्या चक्की.
अंधार आहे खूप.
हा बघा मी तुम्हाला खोलून दाखवते.
हे पण एक घरघंटी, ही एक घरघंटी.
बघा तुमच्या समोर थोडं जरा छोटं होतं, आता झालं मोठं दुकान. पाहिजे तेवढं सामान आहे तिच्याकडे.
तर तुम्हाला कसं वाटलं हे दुकान मला नक्कीच मला तुम्ही कमेंट करा आणि सांगा. त्याच्या पहिले मी आज बऱ्याच दिवसांनी दुकानामध्ये आलेली आहे. गावी गावी जात होती ना म्हणून आता 2 दिवस तिला थोडी मदत करू लागणार आहे. मी थोडा पुड्या वगैरे बांधणार आहे आणि सामान आता येते थोडं. तर आता माझ्या सासूबाईला पण भेटणार आहे मी, त्यांचं पण जाणून घेणार आहे. 10 दिवस झाले त्यांना बघितलं नव्हतं. काय चाललंय मग?
उघड तर ढोर आहे, वासरू आहे, मला पाहणं लागतंय.
हां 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 बरं.
बापरे, गाय आली बाई एवढी मोठी, बरं झालं बघितलं.
तर दुकान मला सांभाळणं लागतं.
सांगत पण नाही मम्मी गाय आली म्हणून मागून.
काय घाबरले गायला?
अगं नाही, जाऊ दे, पुढं जा.
मग
जाऊ द्या, काय नाही. मग काय 8-10 दिवस काय केलं पावसाचं? पाऊस तर नव्हता आता सोड.
आता ते फटकलंय, 2-4 रोज झालं नाही तर काय पाण्याने धुमकी, घरात कोंडी न दारात कोंडी, कुंकड जावा झालं.
अच्छा बरं
एका जागी बसून किती पाणी, अरे बाप रे बाप. आणि आता गरमी खूप एवढा.
बरं. मग आता उद्या परवाला काढणार सोयाबीन आपली शेतामधली सोयाबीन.
बर ऐकत बर बर.
हां चांगली आली सोयाबीन, फार आली म्हणजे बरीच आली.
हो ना, हो ना.
4-5 क्विंटल होईन बोलल्या, 6-7 क्विंटल.
अगो बाबा, हो ना, मस्त आलं बरं.
हा दोन्ही पट्ट्या फार भर आल्या. मी बाई बोलल्या उद्या दिली, उधळे दिली बोलली.
हो
आपल्या 3 बॅग होत्या ना, 3 थैल्या, तर 3 थैल्याचं उधळं दिलं बोलल्या बाई बोलल्या.
बर, हो.
पप्पूची आई ते थैलीवर दिलं बोलल्या.
केवढ्यात दिलं म्हणायचं?
जे सगळ्यांचं चाललंय तेवढ्याच आपलं चाललंय.
हा बरं दिली, बरं दिली बाय.
हा पाऊस नाही म्हणून बरं झालं.
पाऊस नाही म्हणून नादर झालं, आता कोरडं फट येत
हा
चुलीवर शिजवलं.
आता आमचं.
ही माय ना, माझी माय, आजी आहे माझी, पप्पांची आई. माय आमची कधी विसरतच नाही. तीच कहाणी रिपीट करून, तीच कहाणी रिपीट करून डेली तीच सांगत असते.
अगं आता तुमची सुख
सुविधा.
सेवदा कशी झाली बाळा, आम्ही खुश आहे, खुश होतोच ना ग. तुमचं पाहून आमचा जीव दंग होतोय. मामा लेकराचे नशीब काय भारी दैव.
पहिले बघा, यांना आता गॅसवरचं काही येत नाही आणि आम्हाला चुलीवरचं काही येत नाही. सारखंच आहे ना, सारखंच आहे तुम्हाला गॅसवरचं.
हो ना.
पण तुम्हाला तुमचं तवाचं चविष्ट लागायचं का आताच लागतंय?
मा पहिलं कसं चवदार लागत होतं, आता सारं मिशनीतलं आहे ना बाबा. चेकीतलं आहे, याच्यातलं आहे, त्याच्यातलं. आता बाया पहिलं कसं होतं बाबा, काळी मुळीवर गौरीवर भाजी
आणि पहिले हे माय म्हणते की आम्ही उशिरा उठते, तर माईचं म्हणणं आहे की आम्ही सकाळीच उठायचो 5 वाजता, 6 वाजता.
बा.
मग तुम्ही झोपत कितीला?
अरे
7ला मी गावाला गेले तर 8लाच सगळं गाव सुमसाम.
मा सामसूम नाही.
जर झोपते ना 8ला तर सकाळी उठते ना लवकर.
नाही नाही, आम्हाला जात्या दळणं होतं बाबा. आम्ही काय एक झोप पडत होती, चालणी निघली की आम्हाला दळणं लागत होतं. किती निदान तर 2-3 किलो दळणं. लेकरायचा दूध पाणी काढावा, लेकरायची सासोय, शाळात अर्धे लेकरं जाणारे रात.
हिचे तेच आहे, आम्ही चुलीवर सारवायचं, घर सारवायचं, दळायचं, लेकरं शाळेत जायचे.
हो हो, दळणं बाप मा भांडे वर्तन तर होते बाबा, पण ऐक ना, नाही नाही, कपडे लय मोठे.
किती भांडे होते मोजून? वॉशिंग मशीन होती का? कपडे होते का ढीगभर धुवायचे? बेडशीट होते का 4 वाले बदलायचे?
अगं आम्हाला बदला.
तुम्ही अच्छा.
हो माय, आम्हाला कुठून धुणून धाण आले हे लोक बावचळलेल्या होत्या बाया कामायला.
हा.
अगं चला ग चला वावरात गवत कापायचे, कापूस येतायचा पिस लागलेवाली बाहेरचे काम होते आम्हाला.
हे म्हणजे बाहेरचं काम होतं यांना.
ते.
भांडे हांडे चट आम्ही सर्व काढीत होतो. दसरा आलाय माळ घट बसवून लागत होते ना. भाजी आमची मटक्यात होती.
बर.
त्या गाडग्यातली तुम्ही भाजी खाऊन पहा, वरण मटण कसं लागते बा.
असं.
हा.
गाडगं म्हणजे काय?
हे नाहीत का मातीचे गाडग,
हा.
मटका.
मटक. तुम्हाला काहीच समजत नाही पुढे लहा तुमचं.
मटका.
ऐक ना खाण्या ग काय आमच्या फजिता बाई, आमचं काय पुसते बाई जनता.
बर.
एक एक लेकराची तयारी करायची ते आता पोरीला दोनच लेकर, आम्हाला चार लेकर. तर आमची तयारी करता करता आमचे अगं मग हे करा, अगं दप्तर भरा, अगं कोणाचा डबा भरा, आमची तर लय फजिता होती.
बर.
आता पोरीला लगे गाडी पाठ.
तरी शिक्षण केलं ना त्या काळात का होईना, ते लय महत्वाचं काम केलं.
त्या काळामध्ये मग माझ्या दादाचं शिक्षण झालं सहा वर्ग, ऐक पहिलं.
बर.
आणि मग एक माणूस आला, म्हणले मामी शिक्षण किती झालं? म्हणले सहा. म्हणलं आम्हाला खंडीभर ढोर आहे बाबा, आता कसं करावं, कोणाच्या सांभाळी घाला. म्हणले कोणी गुरखीला आपण पोरला शिकवा. धाड मा दादा सोनसीला. आता असं करता करता मा दादा मॅट्रिकला पास झाला तसा आम्ही कुठंच मायना बाई.
बर.
मग लय आनंद झाला.
आनंद गगनात मावाना.
दादा म्हणलं मॅट्रिकला पास झाला, याला सांग त्याला सांग, आम्ही खुशही खुश झालो दोघे जण.
बर.
आता म्हणले दादा औरंगाबादला आता जाऊ द्यायचा मिलिंद कॉलेजला.
बर.
लोक म्हणले बाबा तुमची काय उभारी बापा. हो म्हणलं आता पैसा का लागल.
मिलिंद कॉलेज माईला बघा नाव माहिती आहे कॉलेजचं पण.
मग महादादा तिथं राहिला. मग आम्ही काय करायचं, माझ्या दादाला डाळ हे सर्व आम्ही कुटून मिरची कुटून सामान सुमान थैली भरी आणि म्हातारं 10 किलो गहू म्हाताऱ्याच्या डोक्यात. चल म्हणे दादा बस स्टॉपला आता आहे बोच्या घेऊ. अगं बाय म्हणा अगं कसं आहे सकाळीच कुठं चालली? अगं मग दादा औरंगाबादला चालला बाय मिलिंद कॉलेजला. अरे बापरे म्हणे मग सकाळची गाडी का? हो ना इकडं रुमनेकडे जातीन बाय. आता इथून गाडी आली की माझा दादा आता बा चल बोला आवर आवर दादा तयारी करू महा दादा औरंगाबादला शिकाय.
बघा तर आता आईनं किती मुलाची स्तुती केली बरं,
प्रशंसा.
प्रशंसा केली. आणि आम्ही काही विचारायला गेलं की जात मधात येतंय, दळण मधात येतंय, लाकडं चूल आणि हे. <laughs> तर आता शिल्पा म्हणते आम्ही कंटाळलो आता ऐकू ऐकू.
माईकडे बसलं ना तर तेच पहिला प्रश्न येतो. जेवण उशिरा झालं का तिचं लेक्चर सुरू होतं. काय काम पडलं घरात भांडे बिंडे तर तिचं लेक्चर चालू होतं.
तर आता सोनकांबळे सर पण आलेत, गाडी आली आपली इकडे. हे बघा. अरे तिकडेच थांबा, तिकडेच थांबा, तिकडेच थांबा. घे पुढे.
घे पुढे, घे पुढे. आपलीच गाडी आली. काहीतरी सामान असेल दुकानातलं. काय रे, काय आणलं?
चार गोण्या दिल्या.
ओके. काय हे? बासमती ना? वाडा कॉलम आणि बासमती. तर मित्रांनो, बासमती आणि वाडा कॉलम आलेले आहेत.